सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, BAMS MD panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, BHMS ICR Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number 109, Samsung शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. Mobile number 8275392430. 51व राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. महायुतीचं सरकार येत्या काळात शैक्षणिक क्रांती करताना दिसेल. मुलांचं चांगलं भवितव्य घडवण्यासाठी काम करत आहोत. प्रयोग करणाऱ्या मुलांमधून देशातील नवं वैज्ञानिक घडणार आहेत, असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला.
आज तीन महत्त्वाचे कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये बालविज्ञान प्रदर्शन भरलं जात आहे. सिंधुदुर्गसारखा असा जिल्हा की जो सातत्याने 14 वर्षामध्ये पासिंग आउट पर्सेंटेजमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांच्या जिल्ह्यामध्ये आपला सर्वांचं आगमन झालेलं आहे. आणि म्हणून मी आपलं हार्दिक स्वागत करतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, जो महाराष्ट्राचा पहिला पर्यटन जिल्हा आहे. आणि म्हणून ज्यावेळेला हे प्रदर्शन संपेल आणि जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून अतिशय हुशार असे होणारे पुढचे वैज्ञानिक आलेले आहेत, त्यांना सगळ्यांना आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, सिंधुदुर्ग हे नाव कशामुळे पडलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ला बांधला, तो सिंधुदुर्ग किल्ला दाखवण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याच्या शेजारी आपल्या अतिशय सुंदर असा समुद्र किनारा आहे, तो दाखवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचबरोबर भारतातलं एकमेव स्कुबा डायव्हिंग ट्रेनिंग सेंटर आहे, ते सुद्धा दाखवायची व्यवस्था केलेली आहे. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय तावडे साहेब, जे नियोजनामध्ये अतिशय उत्कृष्ट आहेत. आपल्याला माहिती आहे की नुकतंच मोदी साहेबांची जी सिंधुदुर्गला व्हिजिट झाली, त्याचं सर्व नियोजन हे तावडे साहेबांनी केलेलं होतं. मी रेखावार साहेबांच्या बरोबर कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि मला स्वतःला आनंद आहे की ज्या वेळेला न्यू एज्युकेशन पॉलिसी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येते आहे त्यावेळेला अतिशय सक्षम असे डायरेक्टर हे आम्हाला रेखावार साहेबांच्या निमित्ताने लाभलेले आहेत आणि त्यांच्या हातून मुलांचं खूप कल्याण व्हावं अशी मी अपेक्षा करतो. कारण भारत हा जगातला सर्वात तरुण देश बनलेला आहे. आपले मुख्यमंत्री ऑनलाईन आहेत या ठिकाणी आणि मुख्यमंत्री महोदयांची इच्छा अशी आहे की आपल्या मुलांना त्यांचं शिक्षण झाल्यानंतर ताबडतोब नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि याच्यासाठी मुलांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हल्ली इंग्रजीचं खूप आकर्षण हे मुलांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यामुळे मराठी शाळा सोडून इंग्रजीमध्ये मुलं ॲडमिशन घेत असतात. पण त्यांना मला एकच सांगायचं आहे की नवी न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे काय आहे की मातृभाषेमध्ये शिक्षण देणं. आणि महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे ज्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण हे मराठीमध्ये द्यायला सुरुवात केलेलं आहे आणि जवळजवळ 40% मुलं आज इंजिनिअरिंगचं शिक्षण मराठीमध्ये घेत आहेत. पुढच्या 1-2 वर्षामध्ये मेडिकलचं शिक्षणसुद्धा मराठीमध्ये सुरू होईल. आणि हे सगळं का घडतंय तर जगामध्ये अमेरिका, कॅनडा, इंग्लंड असे 4-5 देश सोडले तर कुठेही इंग्रजी भाषा बोलली जात नाही. प्रत्येक देशाला स्वतःची भाषा आहे, त्यांची मुलं त्यांच्या भाषेमध्ये शिक्षण घेतात आणि स्वतःच्या भाषेमध्ये शिक्षण घेतल्यामुळे आज त्या देशांची प्रगती झालेली आहे. आणि म्हणून एक तरुण देश म्हणून मुलांना मला एवढंच सांगायचं आहे की कुठलाही काम करण्यामध्ये कमीपणा मानू नका. डिग्निटी ऑफ लेबर हे एक फार काळाची गरज आहे. म्हणून आदरणीय पंतप्रधान महोदयांनी व्यावसायिक शिक्षण हे कंपल्सरी केलेलं आहे आता न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे. म्हणजे उद्या जगाला ज्यावेळेला सेवा द्यायच्या असतील त्यावेळेला आमची मुलं त्याच्यासाठी तयार झालेली असणार. मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकवल्या जाणार आहेत. येत्या 27 तारीखला आम्ही जर्मनीतल्या बेडन युटनबर्ग या स्टेटबरोबर करार करतोय. त्यांना 4000 मुलं त्या ठिकाणी भारतातून न्यायचे, 4 लाख मुलं. आणि मग ह्या मुलांना जर्मन आलं पाहिजे, त्यांना चांगलं स्किल डेव्हलपमेंट आलं पाहिजे. आणि स्किल डेव्हलपमेंटची जी एक चळवळ ही भारतामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केली. त्या मी मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि माझी शाळा सुंदर शाळा हे एक अभियान आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी विशेषतः तुम्हा विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेलं आहे. तुमची शाळा सुंदर केली पाहिजे, त्याचा परिसर सुंदर केला पाहिजे आणि त्याच्याचबरोबर आधुनिक टेक्नॉलॉजी सुद्धा ही मुलांना मिळाली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी जी कॉम्पिटिशन ठेवली आहे त्याच्यामध्ये शाळांना 11 लाखापासून 51 लाखापर्यंतची बक्षिसं दिली जातील. परंतु मुलांनो, तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदयांनी 2 कोटी पत्र तुम्हाला पाठवलेली आहेत.
आणि ही 2 कोटी जी पत्र आहेत, ही पत्र तुम्ही तुमच्या पालकांना वाचून दाखवायची आहे आणि पालकांच्या बरोबर तुमचा एक सेल्फी काढायचा आहे आणि तुम्ही एक त्याच्याबरोबर एक स्लोगन लिहायची आहे. ज्या मुलाची स्लोगन सर्वोत्कृष्ट असेल त्यांना मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटायची संधी मिळणार आहे. तुम्हाला, तुमच्या पालकांना, तुमच्या क्लास टीचरना. आणि असे मुख्यमंत्री आजपर्यंत महाराष्ट्राला मिळालेले नव्हते की ज्यांना वाटतं की गरीबातल्या गरीब मुलाला सुद्धा चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून सर्व मुलांना आता ड्रेस दिले जातात, सर्व मुलांना वह्या फुकट दिल्या जातात, तुमच्या पुस्तकाचा बोजा कमी करण्यात आलेला आहे, तुम्हाला शूज सॉक्स दिले जातात. असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ज्या राज्याला लाभलेले आहेत त्यांच्या हस्ते आजचं उद्घाटन होणं ही फार मोठी उपलब्धी आहे असं मी समजतो. आज सावंतवाडीला पाण्याची टंचाई होती, मुख्यमंत्री महोदयांनी 55 कोटी रुपये या शहरासाठी मंजूर केले, त्या योजनेचं आपल्याला उद्घाटन करायचं आहे. शहराच्या शेजारी माझगावचा तलाव आहे, ज्याच्यामधून माझगावला पिण्याचं पाणी मिळणार आहे. सावंतवाडी शहराला सुद्धा पुढच्या काळामध्ये टंचाई भासली तर त्याचा उपयोग होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की आता जो नवीन तलाव आपल्याला मुख्यमंत्री महोदय मंजूर करून देणार आहेत, तो तलाव जो आहे तो तलाव आपली ज्या ठिकाणी केसरीची जुनी 100-150 वर्षापूर्वीची पाणी पुरवठा योजना आहे त्याच्या वर आहे आणि त्याच्यामुळे तो तलाव पूर्ण झाल्यानंतर तिथलं पाणी सुद्धा सावंतवाडी शहराला वापरता येणार आहे. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री जे आपल्याला हे सगळं देत आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करावं, पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन करावं आणि या ठिकाणी आपल्या धरणाचं सुद्धा उद्घाटन करावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.